महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तरुणानं त्याला बाजूला बोलावून मी कधी तुझ्या पोटावर पाय दिला असं विचारून तोंडावर नाकावर बुक्क्यांनी ठोशानं मारहाण करून नाकाचं हाड फ्रॅक्चर केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत गणेश देवरे यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी धीरज गोगावले याच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना येरवड्यातील अमरनाथ हिंदू स्मशानभूमीच्या सिक्युरिटी केबिनजवळ रविवारी रात्री सव्वा अकरा वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी गणेश देवरे हे अमरधाम हिंदू स्मशानभूमी येथे राहतात. धीरज गोगावले याने त्यांना तुझ्याकडे काम आहे असं सांगून त्यांना सिक्युरिटी केबिनजवळ बोलावले. गणेश देवरे तेथे गेल्यावर तो त्यांना म्हणाला, मी कधी तुझ्या पोटावर पाय दिलाय काय असं विचारलं. त्यावर देवरे यांनी तुम्ही काय बोलता हे मला समजलं नाही असं म्हणाले. तेव्हा त्यांचं काही ऐकून न घेता धीरज गोगावले याने त्यांच्या तोंडावर नाकावर हाताच्या बुक्क्यांनी ठोशांनी मारहाण केली. त्यात देवरे यांच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झाले. त्यांना जमिनीवर ढकलून देऊन जीवे मारण्याची धमकी दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश लामखेडे तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.